एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. शेतकरी मित्रांनो, ह्या दहा ठोंबड्या आहेत. दहा ठोंबड्या म्हणजे ह्या जागेवर आपण साडेचार बाय दीड ह्या अंतराने रोपाची लागवड केली होती. रोपाची लागवड करीत असताना मी हे ऊस वापरून घरच्या घरी रोपं तयार केली एका ट्रेमध्ये आणि वीस ते पंचवीस दिवसानंतर आपण त्याची लागवड केली होती. आज आपण बघू शकता तर हो काय एका ठोंबडीमध्ये म्हणजे इथं दीड फूट, इथं दीड फूट म्हणजे एक डोळा लावलेला आहे. असे दहा डोळे इथं लावले आहेत म्हणजे पंधरा फूट अंतर आहे. पंधरा फूट अंतरामध्ये ब्याऐंशी ऊस मिळालेत आपल्याला, ब्याऐंशी. हो का, हे ऊस आहे हे समोर, हो का, हे एवढाले असे ब्याऐंशी आपल्याला ऊस मिळालेत. ह्या जागेवर एक जर जागा मोजून दाखवली तर ह्या एका जागेवर चौदा ऊस आहेत एका जागेवर. बघा तुम्हाला मोजून जर दाखवायचे असेल तर मी पुन्हा ऊस पण मोजून दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक, हे दोन, तीन, चार, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि ह्या पहा हे चौदा ऊस हाय. एका ठोंबडीमध्ये चौदा ऊस. परत तसंच काही जागेवर थोडंफार कमी असेल, काही जागेवर जास्त असेल, पण पंधरा फूट जागेमध्ये ब्याऐंशी ऊस आपल्याला मिळालेले आहेत, ब्याऐंशी पंधरा फूट जागेमध्ये. तर मित्रांनो, हे जे ऊस आहे हे अठरा एकशे एकवीस ह्या व्हरायटीचा ऊस आहे, अठरा एकशे एकवीस. शेतकरी मित्रांनो, आपण ह्या ऊसाला दोन वेळेस आपण ड्रिचिंग पण केली ती आणि फवारण्या पण आपण ह्याला तीन वेळेस केल्या आहेत. मित्रांनो, ह्याला ज्या वेळेस आपण ड्रिचिंग केली तर ड्रिचिंग करीत असताना ह्याच्यात आपण कॉम्बॅक्ट ॲग्रोटेक ह्या कंपनीचं हुमिक ॲसिड, बायोझाईम आणि हुमिकिंग हे असे प्रोडक्ट वापरले. त्याच्यामध्ये सतरा चौवेचाळीस ह्याचा पण आपण ड्रिचिंग करताना वापर केला होता. तर असं आपण ह्याला ड्रिचिंग करताना केलं आणि खत देत असताना आपण ह्याच्यामध्ये सुपर ग्रीन आसन, सुपर पॉवर आसन हे असे आपण ह्याला खतं पण वापरले आहेत. मित्रांनो, खत वापरले, फवारणी केली, औषध वापरलं, ड्रिचिंग केल्या, हे सगळं जसं महत्त्वाचं आहे तसं ऊसाला मेहनत करणं हे पण एक महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस ऊसाची आपली हाईट माझ्या डोक्या इतकी झालती, असं डोक्या एवढा ऊस झालता म्हणजे खालून बुडाला दोन तीन दोन तीन कांड्या आपल्या लागल्या होत्या. त्यावेळेस आम्ही एका जागेवर जे काय आपल्याला थोडेफार थोडेफार मेलेले कोंब दिसते, जरा मरके कोंब दिसते कमजोर, तर असे कमजोर कोंब आम्ही काढून टाकले होते. तर त्यावेळेस पण आपण व्हिडिओ केलेला आहे आणि मागं सुद्धा मागं जाऊन बघू शकता तुम्ही आपल्या फेसबुकच्या ह्याच्यामध्ये असन, यूट्यूबमध्ये असन, किंवा ज्यावेळेस आपण ड्रिचिंग केली ती, फवारण्या काय केल्या त्या, हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर योग्य प्रमाणात लागवड केली आणि बियाण्याची निवड पण चांगली जर असेल तर तुमच्या शेतात पण अशा प्रकारे ऊस आपला येऊ शकतोय. तर हे ऊस काय बांधाच्या कडीचा नाही, काही नाही. इकडच्या बाजूला आमचं बियाणं तोडण्याचं काम चालू आहे आणि बियाणं तोडीत असताना इकडच्या बाजूला हे ऊस दिसला थोडाफार, म्हणून मला वाटलं की बाबा एक व्हिडिओ करून आपल्या शेतकऱ्यासाठी टाकला पाहिजे किंवा शेतकऱ्याला लक्षात येईल किंवा एक डोळा पद्धतीने ऊस लागवड केल्याच्या नंतर त्याचे काय फायदे होतील. शेतकरी मित्रांनो, उद्या मी एक डोळा पद्धतीने लागवड करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आणि कमी खर्चामध्ये असणारी असं मी उद्या तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की तो पण व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्या शेतीतील खर्च एकदम कमीत कमी होत राहील. तर मित्रांनो, दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं माझं फेसबुकला पेज आहे आणि यूट्यूबला gavkari apla shetkari mitr ह्या नावाचं चॅनल आहे, तर दोन्हीला पण सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.